व्हि.बी.एच विद्यालय कळवाडी येथे वारी पंढरीची, वारीतून वृक्षसंवर्धन, लेक वाचवा व व्यसनमुक्तीविषयी प्रबोधन. व्हि.बी.एच विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कळवाडी येथे आज दिनांक 16 जुलै 2024 मंगळवार रोजी विद्यालयाचे प्राचार्य ए. डी. देसले, उपप्राचार्य एस. ओ. भामरे व पर्यवेक्षक एम. आर. सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्ताने वारी पंढरीची हा उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या निमित्ताने ग्रंथदिंडी तसेच पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ज्योती माळी यांच्या हस्ते राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या वेशभूषेतील कुमारी चेतना खैरनार, विठ्ठलाच्या वेशभूषेतील कुमारी वेदिका देसले व रुक्मिणीच्या वेशभूषेतील कुमारी रुपाली जाधव या विद्यार्थिनींचे औक्षण व पालखी पूजन करून वारी मार्गस्थ करण्यात आली. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान करून आपले गाव तसेच विद्यालय पंढरपूर असल्याचे दाखवून दिले. गावातील ज्या ज्येष्ठ नागरिकांना प्रत्यक्ष वारीत सहभागी होऊन पंढरपुराला जाता आले नाही, त्यांनी उत्स्फूर्तपणे या वारीत सहभाग घेतला. विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळशी कलश व ग्रंथ घेतले, तसेच विद्यार्थ्यांनी हातात झेंडे घेतले. या वारीच्या माध्यमातून पर्यावरण रक्षण, वृक्षसंवर्धन, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, लेक वाचवा व लसीकरण इत्यादी विषयी समाज प्रबोधन करण्यात आले. वारी दरम्यान विद्यार्थी व विद्यार्थिनींनी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांनी गावातील प्रमुख चौकात फुगडी खेळत रिंगणाचा आनंद घेतला. उपप्राचार्य एस. ओ. भामरे यांनी वारी दरम्यान गावातील प्रमुख चौकात वारीचे महत्त्व, वृक्षारोपण व व्यसनमुक्तीविषयी प्रबोधन केले. गावातील ठिकठिकाणी महिलांनी पालखी पूजन करून वारीत सहभाग नोंदविला. गावातील नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. या निमित्ताने विद्यालयात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ शिक्षक एम. एम. गर्दे व ए. पी. सोळंके यांच्या सुमधुर गवळण गायनाने वारीचा समारोप करण्यात आला. वारी यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रयत्नशील होते.